नमस्कार मित्रांनो मित्रांनो नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन अंतर्गत क्लस्टर असिस्टंट समूह सहाय्यक या पदाची निवड यादी ही जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो, या पदासाठी अप्लाय करण्यासाठी बी एस सी ॲग्रिकल्चर किंवा एम एस सी ॲग्रिकल्चर आणि फ्रेशर कॅन्डिडेट देखील या ठिकाणी अप्लाय करू शकत होते. आणि मित्रांनो, या पदाची निवड ही प्युअरली मेरिट बेसिस असणार आहे असं देखील जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलं होतं. परंतु मित्रांनो, जी निवड यादी जाहीर करण्यात आली आहे या निवड यादीमध्ये आठशे पंचवीस जणांची ही निवड यादी जाहीर करण्यात आली आहे आणि या निवड यादीमध्ये मेरिट आणि या यादीचा जी काही मेरिट बेस्ड यादी तयार करण्यात येणार होती आणि या यादीचा काहीही संबंध नाही असं देखील त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. मग आता कॅन्डिडेट्सची यादी नेमकी कशा कोणत्या बेसिसवर निवड करण्यात आली आहे? मित्रांनो, या पदासाठी B S C agriculture, M S C agriculture qualification असल्यामुळं जे विद्यार्थी बी एस सी ॲग्रिकल्चर आहेत, एम एस सी ॲग्रिकल्चर आहेत, अशा बऱ्याच जणांनी जवळपास वीस हजार प्लस जणांनी या पदासाठी अर्ज हा केला होता. मग नेमकं आता गुणवत्तेच्या आधारावर ही निवड झालेली नाही तर नेमकी निवड ही कोणत्या बेसवर केली? तर मित्रांनो, जे कॅन्डिडेट्स ज्यांनी पोखरा टप्पा एक मध्ये कोणत्या ना कोणत्या पदावर काम केलेलं होतं अशा बऱ्याच जणांची निवड या निवड यादीमध्ये झालेली आहे. मग या ठिकाणी ही निवड यादी तयार करत असताना यू जीचे मार्क्स असतील, तुमचे पी जीचे मार्क्स असतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष करत ही यादी तयार केली आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, जरी ॲग्रिकल्चर फील्डमध्ये एक्सपिरियन्स असला, ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, परंतु जर मार्केटिंगचा एक्सपिरियन्स असेल किंवा कॉलेजमध्ये प्रोफेसरचा एक्सपिरियन्स असेल किंवा ॲग्रिकल्चर टीचर स्कूलचा एक्सपिरियन्स असेल, असे एक्सपिरियन्स काउंट न करता प्युअरली पोखरा टप्पा एक मध्ये काम केलेले जे कर्मचारी आहेत, तसेच प्युअरली ॲग्रिकल्चर स्कीममध्ये काम केले कर्मचारी आहेत आणि ज्यांनी एक्सपिरियन्स सर्टिफिकेट हे ओरिजिनल अपलोड केलेलं होतं अशांची स्क्रुटनी करून ही निवड यादी जाहीर केलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो क्लस्टर असिस्टंट या पदाची निवड यादी ही जाहीर केलेली आहे. धन्यवाद.